इगतपुरी तालुक्यामध्ये कृषी विभागामार्फत खरीप हंगामाच्या नियोजनाचा भाग म्हणून तालुक्यातील जवळपास प्रत्येक गावामध्ये बीज प्रक्रिया मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांनी दिली आहे. कृषी विभागामार्फत खरीप हंगामाचं नियोजन अंतर्गत गावोगावी जाऊन प्रमुख पिकांच्या बियाण्यांना बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवलं जात आहे. मौजे खेडभैरव येथे अशाच प्रकारच्या प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कृषी पर्यवेक्षक किशोर भरते यांनी सोयाबीन बियाणं उगवण क्षमता चाचणी कशी करावी याची, तसेच भात लागवडीचे तंत्रज्ञान, युरिया ब्रिकेटचा वापर याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे.
नमस्कार. इगतपुरी तालुक्यात कृषी विभागामार्फत खरीप पूर्व तयारीसाठी 28 मुद्द्याचे घेऊन यावर्षी कृषी विभाग काम करत आहे. याच्यात प्रामुख्याने बीज प्रक्रिया, उगवण क्षमता चाचणी, MRGSमध्ये शेतकऱ्यांची निवड, PFMEमध्ये शेतकऱ्यांची निवड किंवा महाडीबीटीवर ज्यांचे अर्ज भरून घेणे याप्रमाणे काम चालू आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ऊसाच्या पट्ट्यात हुमणी अळीचे साठी प्रकाश सापळे बसवणे याप्रमाणे कृषी विभाग यावर्षी काम करत आहे. त्याच मुख्यतः आपलं इगतपुरी तालुक्यात प्रमुख खरीपाचं पीक भात आहे. भात पिकावरती बीज प्रक्रिया करून आणि उगवण क्षमता चाचणी घेतल्यानंतर जर बियाण्याची पेरणी केली तर त्याचा चांगला प्रभाव जाणवत आहे. बीज प्रक्रियात प्रामुख्याने तीन प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात भातामध्ये. एक आहे 30% मिठाच्या पाण्याची द्रावणाची प्रक्रिया, त्यानंतर दुसरी आहे बाविस्टीन किंवा कार्बेनियमची 3% 3 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे केली तर करपा किंवा बाकीचे रोगावरती कंट्रोल येईल. आणि त्याचबरोबर जर जैविक खते म्हणून आजेटोबॅक्टर आणि PSBची 20 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया केल्यास बियाण्याची उगवण क्षमता चांगली होते व खतात मोठ्या प्रमाणात बचत होऊन उत्पादन वाढते.